नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 3500 क्विंटलची, किमान दर आहे 6795 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली 27 क्विंटलची, किमान दर आहे 10,000 रुपये, कमाल दर आहे 10,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये. बाजार समिती गंगापूर जात आहे काळी, आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर आहे 9451 रुपये, कमाल दर आहे 10,300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 10,176 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 697 क्विंटलची, किमान दर आहे 6850 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 2960 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 7098 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7781 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7665 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली 579 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 765 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7652 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7625 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.